नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत लुसलुशीत मऊ आणि असा खमंग असा ढोकळा, मार्केटसारखा होणारा असा ढोकळा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण ढोकळा कसा बनवणार आहे ते बघणार आहोत. मी इथे एक मिक्सिंग बाउल घेतले, त्यामध्ये एक मोठी वाटी बेसन पीठ घेतले. मिक्सिंग बाउल थोडासा मोठाच घ्यायचा. आता त्यामध्ये मी 2 चमचे रवा शकता. रवा टाकला की ढोकळा असा जाळीदार होतो आणि खायला पण टेस्टी लागतो, घशामध्ये असा अडकत नाही. आता त्यामध्ये अर्धा कप आपण दही टाकूया. दही साधं पण चालेल. दही टाकले की त्यानंतर आपण आवडेल तशी साखर टाकायची, गोड कसे. आता आपण इथे चवीनुसार मीठ टाकूया. 2 चम्मच इथे तेल घेतले, तेल टाकूया. लिंबाचा रस, अर्धा लिंबू घेतलाय, अर्धा लिंबाचा रस आणि हळद एकदम थोडीशीच टाकायची, कारण की हळद जास्त टाकली का ढोकळ्याचा रंग बदलतो. आता आपण याला दह्यामध्येच मिक्स करून घेऊया, त्याने आपल्याला पाण्याचा अंदाज येतो किती टाकायचं. दह्याने इथं आपलं बॅटर असं बऱ्यापैकी भिजलंय. आता आपण पाहिजे तसं पाणी घालून ॲड करून बॅटर असं मिक्स करून घेऊया. एकच साईडने असं बॅटर मोडून घ्यायचं, त्याने ढोकळ्याला असं जाळीदारपणा येतो आणि ढोकळा फुलतो पण असा. इथे आपलं बॅटर असं मिक्स करून तयार आहे. आता आपण रवा भिजण्यासाठी 10 ते 15 मिनिट याला असं साईडला ठेवूया. आपलं बॅटर इथं असं बऱ्यापैकी असं भिजलं आहे. इथे मी डब्याला पण ग्रीस करून घेतलंय. यामध्ये आता आपण इनो घालूया. तुम्ही बेकिंग सोडा पण घालू शकता. मी इथे इनो घालते, लेमनचा इनो आहे, आपण आपल्या आवडीनुसार इनो घालायचा. मी इथे एक वाटीसाठी एक पुडी इनो घातलाय. आता इथे इनो ॲक्टिव्ह करण्यासाठी मी थोडंसं पाणी घालते आणि आपण बॅटर ज्या साईडने फेटून घेतलं होतं त्याच साईडने फेटून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये अशी हवा भरते आणि आपला ढोकळा असा जाळीदार आणि असा मऊ लुसलुशीत होतो, घशात अडकत नाही. आणि बॅटर असं जाड पण नाही ठेवायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं, असं मीडियम करायचं. आणि इनो घातल्याच्या नंतर जास्त वेळ नाही घ्यायचा, एकदम फास्ट फास्ट प्रोसेस करायची. चला आता आपण डब्याला ग्रीस करून घेतलंय, त्यामध्ये हे बॅटर टाकूया.
एकदम मस्त आणि एकदम सोपी पद्धत आहे बनवायला, एकदम झटपट होणारी अशी रेसिपी आहे. इथे डब्याला हलक्या हाताने टॅप करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या अशा गुठळ्या नाही राहणार. इथे मी ढोकळा कढईमध्ये बनवते. कढईमध्ये असं आपलं लो टेम्परेचरवरती पाणी उकळून गरम आहे. इथे अशी रिंग घ्यायची, त्याच्यामध्ये टाकून आपण ग्रीस केलेला डब्बा बॅटर ओतून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिट असं 10 ते 15 मिनिट झाकण ठेवून एकदम स्लो गॅसवरती ठेवायचा. इथे आपला ढोकळा थंड झालाय. आता मी त्याला एका डिशमध्ये काढून घेते. इथे असं टॅप करायचं नॉर्मल. आपला ढोकळा इथे कुठे डब्याला चिटकला नाही आणि ढोकळा आहे बघा इथे एकदम असा मस्त असा जाळीदार ढोकळा बनवून तयार आहे. आपण आता ढोकळ्याला फोडणी चटणी करण्यासाठी इथे मी जिरं टाकते. जिरा असं छान फुललं की त्यामध्ये आपण मोहरी टाकूया. मोहरी थोडी जास्तच टाकायची. हिरवी मिरची अशी छान अशी फ्राय होऊ द्यायची. तुम्ही हिरवी मिरची बारीक पण करू शकता. मी इथे लांब लांबच ठेवले. आता आपण त्यामध्ये 1 ते 2 चम्मच असं पाणी टाकू. त्यामध्ये साखर आणि चवीनुसार मीठ टाकूया. आणि 1 ते 1.5 मिनिटं आपण असं ते मस्त मिक्स करून घेऊया. फोडणी पण इतकी छान बसले बघा इथे. इथे आपण ढोकळा आपल्या आवडीनुसार असा कट करून घेऊया पाहिजे तसा.
असं कट करून झालं. आता आपण त्याच्यावरून अशी चटणी टाकायची. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.